नमस्कार, मी सौमित्र पोटे. प्रचंड लोकाग्रहास्तव आपण आत्ता रिव्ह्यू करणार आहे स्वातंत्र्यवीर सावरकर या सिनेमाचा. पण त्याआधी एक डिस्क्लेमर आहे, तो असा, <clears throat> Shivaji Maharaj, Chhatrapati Shivaji Maharaj आपल्या सगळ्यांचं दैवत आहेच, त्यात काही वाद नाही. पण शिवाजी महाराजांवर बनलेल्या सिनेमांचा जेव्हा आपण रिव्ह्यू करत असतो तेव्हा ते रिव्ह्यू त्या सिनेमाचे असतात. त्यामध्ये काही उणीदुणी असतील किंवा काही म्हणणं असेल ते ते त्या रिव्ह्यूवरचं त्या सिनेमाबद्दलचं म्हणणं असतं. शिवाजी महाराजांबद्दलचं थेट म्हणणं त्यात नसतं, ते आपलं दैवतच आहे. सेम स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल आत्ता जो मी रिव्ह्यू करणार आहे तो त्या सिनेमाचा रिव्ह्यू आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर हे आपल्यासाठी दैवत आहेच, त्यांचं योगदान फार मोठं आहे, त्याबद्दल मी काय बोलणार. पण अजिबात जजमेंटल न होता तुम्हा सगळ्यांना विनंती ही आहे की आता जो मी रिव्ह्यू करणार आहे तो रणदीप हुडा यांनी दिग्दर्शित केलेल्या, अभिनय केलेल्या स्वातंत्र्यवीर सावरकर या हिंदी सिनेमाचा आहे. ओके, त्याच्याशी कृपया थेट सावरकरांशी कोणीही संबंध जोडू नये. Mitramhane Limeliteमध्ये कसाय पिक्चर यामध्ये आपण आता रिव्ह्यू करणार आहोत स्वातंत्र्यवीर सावरकर या सिनेमाचा. मला पूर्ण कल्पना आहे की हा सिनेमा येऊन काही दिवस लोटलेत, पण आपण कसाय पिक्चर हा जो सेगमेंट आहे तो उशिरा सुरू केला. पण पहिला रिव्ह्यू आल्यानंतर खूप साऱ्या लोकांची मागणी अशी होती की सावरकरांवरच्या या सिनेमाचा रिव्ह्यू करा, म्हणून आपण तो करतोय. तर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो मी. रणदीप हुडा दिग्दर्शित, त्यांनी सहलेखन पण केले आणि निर्मिती पण त्याचीच आहे. तर हा सिनेमा थिएटरवर आहे. ऑलरेडी या सिनेमाबद्दल खूप चर्चा झाली आहे, अनेकांना तो सिनेमा आवडला आहे, काही लोकांचं वेगवेगळं म्हणणं आहे, ते म्हणणं एका जागी. आज मी तुम्हाला सांगतो की हा सिनेमा मला कसा वाटला. अर्थातच विनायक दामोदर सावरकरांवर हा सिनेमा बेतल्यामुळे त्यांचं संपूर्ण आयुष्य समोर उभं करण्याचा प्रयत्न रणदीप हुडा यांचा आहे. सिनेमाचा विषय हा सावरकर असल्यामुळे त्यांना केंद्रस्थानी ठेवून गोष्ट गुंफली गेली आहे. पण सावरकरांचं आयुष्य इतकं मोठं आहे की ते सगळं दोन तासात तीन तासात बसवणं खरं तर कठीण काम आहे, कारण त्यांचं काम खूपच मोठं आहे. मग ते हिंदू महासभेचं काम, त्यांनी मराठी भाषेसाठी केलेलं काम विलक्षण आहे, शिवाय त्यांचा स्ट्रगल. पण याच्यामध्ये काही काही महत्त्वाचे टप्पे घेऊन रणदीप हुडानी त्याची पटकथा मांडलेली दिसते.
अब बातों और मीटिंगों का समय समाप्त. हमें यहां से भारत बंदूकें भेजनी होंगी.
सिनेमाची सुरुवात किशोरवयीन विनायक दामोदर सावरकरांपासून होते आणि मग त्यांनी घेतली शपथ स्वराज्यासाठीची, त्यांचं लंडनला जाणं, असे टप्पे गाठत गाठत अर्थातच सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे त्यांना झालेली शिक्षा, मग काळ्या पाण्याची सजा आणि मग जहाजातनं उडी मारून पुन्हा जे काठावर आले, तो एक मोठा पॅच या सिनेमात आहे. सांगण्याचा मुद्दा हा की वेगवेगळ्या टप्प्यांवर हा सिनेमा सावरकरांना दाखवत जातो आणि अर्थातच सावरकर आपल्याला समजत जातात. मंडळी, एक फार महत्त्वाचा मुद्दा असा आहे की काही सिनेमे हा हे सिनेमे त्यातल्या विषयांमुळं खूप मोठे होतात. हा सिनेमा तसा आहे. म्हणजे हा सिनेमा कसा आहे, यातली पटकथा कशी आहे, टेक्निकलिटीज काय आहेत, इतिहास काय सांगतो, खरं काय खोटं काय, ह्याच्यामध्ये अडकण्यापेक्षा रणदीप हुडानं हे शिवधनुष्य पेललंय आणि या निमित्तानं विनायक दामोदर सावरकर भारताला समजायला मदत होईल असं मला वाटतं. या निमित्तानं स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये कशा पद्धतीनं अमानुष छळ केला गेला स्वातंत्र्य सैनिकांचा, काळापाण्याची शिक्षा म्हणजे काय, घाण्याला जुंपणं म्हणजे काय, हे सगळं दिसतं समोर आणि आपण स्तंभित होतो. एक खूप महत्त्वाची गोष्ट, ह्याच्यामुळे अनेक इतरही क्रांतिकारक आपल्याला भेटतात. याच्यामध्ये मदनलाल धिंगरा तुम्हाला भेटतात, सावरकरांचे बंधू भेटतात, मॅडम कामा तुम्हाला भेटतात, सुभाषचंद्र बोस, बाबासाहेब आंबेडकर, गांधीजी, अशी सगळी मंडळी तुम्हाला भेटतात आपापले विचार घेऊन. आणि मग त्यात त्यातल्या डिस्कशनमधून विनायक दामोदर सावरकरांचं म्हणणं नेमकं काय होतं ते दिसतं. मला यातले काही सीन फार महत्त्वाचे वाटले. याच्यामध्ये हिंदुत्व म्हणजे काय हे या सिनेमातून लख समोर आणलेलं आहे रणदीप हुडानी. सावरकरांची व्याख्या काय होती हिंदुत्वाची आणि मग त्यांनी हिंदू महासभेची स्थापना का केली, हे मुद्दे मला महत्त्वाचे वाटतात.
स्वतंत्रता के लिए हमारी एक ही पॉलिटिकल आइडियोलॉजी होनी चाहिए, हिंदुत्व।
याच्यामध्ये बऱ्याच अंशी जो सिनेमाचा भाग आहे तो सगळा त्यांना झालेली शिक्षा आणि त्यातून त्यांचा झालेला छळ आणि मग त्यातून त्यांचं बाहेर येणं हा एक दिसतो, जो महत्त्वाचा पण आहे. सिनेमाच्या भाषेत बोलायचं तर त्याच्यामध्ये स्ट्रगल आहे, त्याच्यामध्ये मारझोड आहे, त्यामुळं अर्थातच दिग्दर्शकाला त्याचा मोह होणं स्वाभाविक आहे. पण मला व्यक्तिशः काही मुद्दे फार महत्त्वाचे वाटले जे आणखी दाखवायला हवे होते असं वाटून गेलं. याच्यामध्ये रत्नागिरीमध्ये सावरकरांनी जे सर्व धर्मीयांसाठी मंदिर बांधलं आणि ते खुलं केलं, ती खूप मोठी स्टेप होती त्या काळची, तर ती आणखी असायला हवी होती असं माझं व्यक्तिगत मत आहे, कारण तो खूपच मोठा टप्पा मानला गेला अर्थात. आणि शिवाय महासभेचं काम काय होतं, त्यांनी मराठी भाषेसाठी मध्ये खूप सारे शब्द आणले जे आपल्याला माहिती आहेत. आजही सावरकरांची ते ती, ती खूप मोठं योगदान आहे की जे आपण मराठी शब्द वापरतो, तर ते असायला हवं होतं असं मला वाटून गेलं. पण त्याच वेळेला मला हेही वाटलं, शेवटी एक सिनेमा किती आणि काय दाखवू शकतो, तर दोन अडीच तासामध्ये तीन तासामध्ये तुम्हाला जेव्हा आकाशा एवढ्या माणसाचं व्यक्तिमत्व बंदिस्त करायचं असतं तेव्हा काही गोष्टी काटछाट कराव्या लागतात आणि आता तो दिग्दर्शकाचा एक अप्रोचही असू शकतो. म्हणून टप्प्याटप्प्यांवर ही फिल्म दिसत जाते आणि तुम्हाला सावरकर कळत जातात.
उन्नीस सौ बारह तक हम इनको मार मार के भगा देंगे या इनको मारते मारते मर जाएंगे।
याच्यातलं एक मला फक्त असंही वाटून गेलं एक मुद्दा की ही फिल्म सावरकरांबद्दल सांगत जाते तुम्हाला, सावरकर तुम्हाला त्यांची मतं सांगत जातात, पण त्याच वेळेला खूप कमी सीन आहे ते सीन घुसतात असं आपण म्हणतो ना, म्हणजे आत इमोशनल तुम्हाला इमोशनली टच करतात असे फार कमी सीन आहेत. तर याच्यामध्ये दोन सीन मला खूप आवडले. एक तर दोन भाऊ जेव्हा तुरुंगामध्ये भेटतात तो सीन मला खूप काळजाला भिडला, आणि दुसरा सीन जेव्हा सावरकर पुन्हा रत्नागिरीत आल्यानंतर जेव्हा पहिल्यांदा जेवण जेवायला बसतात आणि त्याला त्याच्यानंतर त्यांना खूप एकदम भरून येतं आणि मग ते एका पॉईंटला रडतात, तो सीन खूप मस्त झाला, म्हणजे मला खूप आवडला. त्या एका सीनमधनं कळतं की त्यांना काय म्हणायचं आहे. असे काही सीन चांगले पण आहेत, पण जसं मी म्हणालो की या निमित्तानं सावरकरांबद्दल अनेक गोष्टी लोकांना कळतील, सावरकर कशा पद्धतीने त्यांचं सॅक्रिफाईस आहे तेही कळेल. गांधीजी आणि सावरकरांबद्दलची जी मतं मतभेद होते ते ते पण संवादांमधून सूचकरित्या दाखवलेलं आहे.
हिंसा से संघर्ष हो सकता है पर समाधान नहीं.
मैं ऐसे लोगों को ढूंढ रहा हूं जो जिंदा अंग्रेजों का कलेजा फाड़ के खा जाए.
आंबेडकरांचं म्हणणं काय होतं किंवा बोस, सुभाषचंद्र बोस ही तुम्हाला भेटतात, त्यांचं काय म्हणणं होतं. अर्थात सिनेमा म्हणून दिग्दर्शकांनी लिबर्टी घेतली आहे आणि ती त्यांना आधीच क्लिअर केली आहे. रेफरन्सेस नक्की घेतलेत, पण त्यामध्ये काही स्वातंत्र्य घेऊन काही कॅरेक्टर्स आणि सावरकर यांची भेट घडलेली पण तुम्हाला दिसते, तर याचे तपशील समजून घ्यायला हवेत. पण लिबर्टीचा भाग म्हणून जर तो मान्य केला तर इम्पॅक्ट पडतो हे मात्र नक्की. आता उरला प्रश्न अभिनयाचा, तर रणदीप हुडा यांनी खूप समरसून काम केलं आहे, जीव ओतून काम केलं आहे, खूप कष्ट घेतलेत तब्येतीवर. मला व्यक्तिशः पटकन जेव्हा सुरुवातीला सावरकरांच्या वेशभूषेमध्ये आणि गेटअपमध्ये रणदीप हुडा आले तेव्हा लगेच कनेक्ट झालं नाही, कारण रणदीप हुडाच्या चेहऱ्याची एक ठेवण आहे जी उत्तर भारता उत्तर भारतीय लोकांसारखी आहे आणि मुळात सावरकर हे कट्टर मराठी असल्यामुळे भौगोलिक एक वैविध्य असतं महाराष्ट्रातल्या लोकांमध्ये, उत्तर भारतीय लोकांमध्ये, ईशान्येकडच्या लोकांमध्ये. तर सुरुवातीच्या काळामध्ये अरे हे सावरकर असू शकतात का असं वाटून जातं, पण नंतर अभिनयाच्या जोरावर तो तुम्हाला कन्व्हिन्स करतो की हे सावरकर आहेत.
क्योंकि देश धर्म से ऊपर होता है. मात्सीनी ने अखंड इटली बनाया था, हम अखंड भारत बनाएंगे.
मेकअप उत्तम झाला आहे, लाईट्स उत्तम आहेत, एडिटमध्ये सिनेमा टप्प्याटप्प्याने जातो त्यामुळे एडिटही उत्तम झालं आहे, चांगलं झालं आहे, म्हणजे सिनेमा छाप सोडतो. ओव्हरऑल मला सिनेमा, जसं मी तुम्हाला म्हणालो की सिनेमा या माध्यमापेक्षा त्याचा हेतू फारच मोठा वाटतो आणि सावरकर त्यानिमित्तानं पुन्हा चर्चेत येतील, त्यांचं काम चर्चेत येईल आणि आपण सावरकर असे होते किंवा तसे होते हे म्हणणारे कोण, आपण तर खूप खूप क्षुल्लक आहोत, त्यांचं काम खूपच मोठं होतं. त्यामुळे सिनेमा या सिनेमाने त्याचं काम केलेलं आहे, सावरकर पुन्हा चर्चेत आलेले आहेत, त्यांचं काम चर्चेत आलेलं आहे, म्हणून कसा आहे पिक्चरमध्ये या सिनेमाला मी देतो चार स्टार, कारण जसं मी म्हणालो हा सिनेमा बघणं ही आपल्या सगळ्यांची गरज आहे. छोट्या लहानग्यांना घेऊन पण तुम्ही थिएटरमध्ये जाऊ शकता. स्वातंत्र्य म्हणजे काय होतं, स्वातंत्र्यपूर्व चळवळ म्हणजे काय होती, फाळणी म्हणजे काय होती, हे सगळे नेते कसे होते, हे सगळं त्यांना कळेल या निमित्तानं, या सिनेमाच्या निमित्तानं हे खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन असं मला वाटतं. तर हा सिनेमा तुम्ही जरूर पहा, पाहिला असेलच आणि नसेल पाहिला तरी तुम्ही जरूर पहा. तुम्ही स्वा सावरकरांचा विचार तुम्हाला पटवत न पटवत हा तुमचा व्यक्तिगत मुद्दा आहे, पण असा एक नेता, असा एक क्रांतिकारक होऊन गेला जो अखंड भारतासाठी झटत होता, तर ते आपण पाहायला पाहिजे असं मला वाटतं. आणि चार स्टार अशासाठी की सिनेमाचा विषय, त्याची बांधणी एका बाजूला, पण त्याचा हेतू फारच मोठा आहे, जो त्यानं दिग्दर्शकानं आणि त्यातल्या अभिनेत्यानं पुरेसं आपलं स्वतःला पणाला लावून तो साध्य करण्याचा प्रयत्न केला असं मला वाटतं.
शायद हमें अपने घर में आग लगानी पड़ेगी कि हजारों लाखों घरों में स्वतंत्रता का दीप जल सके.
तर या कसा पिक्चरमध्ये इथं मी थांबतो. हा सिनेमा तुम्ही थिएटरमध्ये जाऊन जरूर पहा. तर मराठीमध्ये सुद्धा हा सिनेमा आला आहे, सुबोध भावेंनी त्याच्यामध्ये रणदीप हुड्यांना आवाज दिला. तो सिनेमा मी अजून पाहिलेला नाही, पण तोही तुम्ही पाहू शकता. तो कदाचित समजायला सोपा असेल सिनेमा. तर थिएटरमध्ये जा, सिनेमा पहा. भारतासाठी योगदान दिलेल्या अशा लोकांचं कर्तृत्व, त्यांचं जडणघडण, त्यांची त्यांचा त्याग आपण पाहायला पाहिजे. मग ते सावरकर असोत किंवा पटेल असोत किंवा आणखी कोणी. तर हे एवढंच आपण सध्या करू शकतो. तर मी इथं थांबतो. हा Review तुम्हाला कसा वाटला मला जरूर सांगा. पुन्हा एकदा मी सांगतो, हा सिनेमाचा Review आहे. याच्यातून विनायक दामोदर सावरकर ह्या उत्तुंग व्यक्तिमत्वाला काहीही म्हणण्याचं माझं धाडस नाही, हेतू नाही. हा केवळ सिनेमाचा Review आहे. कसा वाटतो मला सांगा आणि व्यक्त व्हा. हा केवळ तुमच्या आग्रहासाठी केलेला Review आहे. मी इथं थांबतो. Thank you very much. Limelight जे चॅनल आहे ते जरूर पहा, सबस्क्राईब करा. आपण खूप वेगळे वेगळे सिनेमे इथं घेऊन येणार आहोत, त्याचे रिव्ह्यूज देणार आहोत आणि बोलत राहूया. Thank you very much.